नमस्कार गाववाल्यानू, कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे. बघूया महत्त्वाची बातमी. अचानक सावंतवाडी कणकवलीत पेट्रोल पंपावर रांगे दिसाक लागले. पेट्रोल संपताला या भीतीन हे रांगे लागले होते. ट्रक ड्रायव्हरांनी संप केल्यामुळे हो परिणाम बघू गावलो. बघूया.
Breaking news. अरे आता संपलं, बंद झालं ते, संपलं. हो, आता काय बोलतोच नसा. एक मिनिट काय बोलू आता, काय करतोय काय?
अरे सगळ्या गांडी त्यांच्या असा, सगळ्यांच्या गाडीला असा, फक्त ते घालू शकणार नाही. कारण काय तर मोजून सांगताय माझी वाईट
मठ कुडाळ पणदूर घोडगे रस्त्याचा उद्घाटन कार्यक्रमापासून आमदार वैभव नाईकांका भाजपच्या कार्यकर्त्यांनी रोखला. तेका लागान निषेध करणारो बॅनर ठाकरे गटान दीक्षित लायलेलो. ह्यो बॅनर सार्वजनिक बांधकाम विभागाकडसून काढण्यात दिलो. तर थंयच दुसरीकडेच कॅटल हाऊस गेल्या 27 वर्षांचा अतिक्रमण हटवून गावची मालमत्ता डिगस ग्रामपंचायतने ताब्यात घेतल्याबद्दल ग्रामपंचायत डिगसचे सरपंच आणि पदाधिकारी यांचे आभार मानण्यात दिले. थंयच भाजपान त्याचो निषेध करणारो बॅनर लायलेलो. तर ह्या रस्त्याचा भूमिपूजन पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात दिला. तर असा सगळ्या रस्त्याचा राजकारण बघूक गावला.
आज आपल्यासोबत आहे चित्रगती हा कार्यक्रम, जी ठाकर समाजाची लोककला आहे चित्रगती.
त्या लोककलेत कुठेतरी ती लोप पावत आहे. तर ती कथा आज आपल्यासमोर एक नव्या रंगात, नव्या रूपात ती परंपरा जोपासलेली आहे. असा एक अवलिया आपल्यासोबत आहे. त्या कलेविषयी त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया, कशा प्रकारची कला आहे, काय आहे, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर आपल्यासोबत आता अभिषेक दुखंडे आहे. अभिषेक, काय सांगशील या चित्रकथी ह्यो जा काय प्रकार असा तर त्याविषयी आमच्या दर्शकांका तू काय सांगशील की ही जी सिंधुदुर्गातील कुडाळ गावातील पिंगुळी गावातील ही जी कला असा ती खंयतरी लोप पावत चाललेली असा तुका वाटता की काय हा? तर अभिषेक, तू काय सांगशील या चित्रकथी विषयी?
चित्रकथी ही लोककला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यात पिंगुळी नावाचा एक छोटासा गाव आहे. तर त्या गावात ठाकर आदिवासी जमात आहे. तर त्या आदिवासी जमातीतर्फे 350 ते 400 वर्षापूर्वीपासून थंय ह्यो कलाप्रकार सादर केलो जाता. आता 350 ते 400 वर्ष जर आपण पूर्वी च्या काळात गेलो तर आपण सरळ सरळ जात आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळाच्या अगोदरपासून ही कला थंय सादर केली जात होती. भटके विमुक्त अशी ही जाती असा इकडनं तिकडे एका गावातून दुसऱ्या गावात अशी फिरत राहायची आणि आपल्याकडे जी काही कला ती लोकांसमोर सादर करून त्याच्यातून ते उदरनिर्वाह करायचे. म्हणजे काय की कला सादर करून दाखवणार आणि त्याच्यातून लोक त्यांना धान्य वगैरे देणार, अशा पद्धतीचा ह्यो खेळ चालायचो. आणि एक दिवशी ही लोककला सादर करत असतेवेळी राजांच्या सैनिकांनी म्हणा, आपल्या मावळ्यांनी किंवा राजांनी त्यांका बघितल्यानी आणि ही कला आपल्यासाठी कशी काय सादर करून घेतली जाईल याचा विचार त्यांच्या डोक्यात दिलो. आणि मग त्यांनी काय केलं की हे जे भटकणारे आदिवासी लोक होते, हे कला सादर करणारे लोक होते, तर त्यांका बोलावून त्यांका त्यांनी गाव वाटून दिल्यानी, मंदिरं वाटून दिल्यानी आणि त्यांका सांगितल्यानी की तुम्ही या गावात या लोककलेचं सादरीकरण करायचं, या मंदिरांमध्ये तुम्ही या लोककलांचं सादरीकरण करायचं आणि ते सादरीकरण झाल्याच्या नंतर मग लोकांच्या घरोघरी फिरायचं आणि लोक तुमका धान्य त्यांच्याकडे ज्या काय पिकलं असं त्या वर्षामध्ये किंवा फळा जी काही इली असतील, जसं आपल्याकडे आंबा काजू आहे, तर त्यानुसार जे काही असेल तर ते तुम्हाला लोक त्याच्या बदल्यात देतील. अशा प्रकारे हा राजाश्रय या लोकांना दिला गेला होता. त्यांना गावं वाटून दिली गेली होती, त्यांना मंदिरं वाटून दिली गेली होती आणि लोकही राजाचा शब्द प्रमाण मानून मग या कलाकारांना मदत म्हणून किंवा त्याच्या बदल्यात म्हणून धान्य वगैरे द्यायचे.
ह्या नुसता एवढ्यापर्यंत थांबला नाही होता. राजांनी डोक्या काय लावल्या नाही होता तर बघा की ही लोककला ज्यावेळी राजाच्या मंदिरात, राजाच्या दरबारात ज्यावेळी सादर केली जायची त्यावेळी फक्त ती लोककला म्हणून सादर नाही व्हायची, तर गावागावात गुप्तहेरगिरी करणारे हे लोक म्हणून ते पुढे नावारूपास येले. कसे काय की मुघल सैनिक जर काय खयच्या गावात जर काही कारवाई करणार असत, मुघल सैनिक जर काही खयच्या गावात नवीन नियम आणणार असत, किंवा त्या गावातले लोक आपल्या राजाविषयी काय बोलतात, आपल्या सत्तेविषयी काय बोलतात, ह्याच्याविषयीची बातमी, ह्याच्याविषयीची माहिती हे लोककला प्रकार, या लोककला प्रकारातून हे लोककलाकार रामायण महाभारताच्या कथेतून राजापर्यंत पोहोचवायचे. कसे पोचवायचे? आता मुघल सैनिक सुद्धा शिवाजी महाराजांच्या त्या दरबारात हजर असायचे, मग त्यांना कळायचं नाही काय? नाही कळायचा. त्याचा कारण, मुख्य कारण म्हणजे ह्या आदिवासी लोककलाकारांची असणारी भाषा. तर ती भाषा एक वेगळ्या पद्धतीची असा आणि त्याच्यामुळे ती भाषा समजणारे काही मावळे होते, काही जाणकार लोक होते, त्यांका ती भाषा समजायची, त्यांकाच ती कोड लँग्वेज समजायची की लोक राजाविषयी काय बोलतात, छत्रपती महाराजांविषयी काय बोलतात, लोक आपल्या जे काय आपण नियम बसवले त्याच्याविषयी काय बोलतात, तर ती माहिती या लोककलेतून राजापर्यंत पोहोचवली जायची. मनोभावे ही चित्रकथी पुढे घेऊन जाऊसाठी आमच्याच बॅचचे काही एक दोघे जण मित्र होते, तर त्यांनी माका या चित्रकथेमध्ये अशी अजून कशा पद्धतीने आपण वेगवेगळी माहिती देऊ शकतो, तर ते विनायक कोळवणकर आणि केतन जाधव, तर त्यांनी मदत केल्याने तर ते माका प्रेरणास्थान म्हणूचे लागतील की एक वेगळा रूप आपण कसा देऊ शकतो. कारण या चित्रकथेमध्ये फक्त रामायण आणि महाभारत हेच गोष्टी आतापर्यंत जास्त करून प्रेझेंट होत होते, पण आपण वेगळा काय दाखवू शकतो, तर त्यांनी माका माहिती दिल्याने आणि मग ही चित्रकथी नावारूपाक येता आता आणि पुढे अजून मोठा रूप घेता. नमो गजानन नमो हनुमान, दोघांमध्ये कोण आहे बलवान? नमो गजानन नमो हनुमान, दोघांमध्ये कोण आहे बलवान? गजानन म्हणे मी रिद्धी सिद्धिधारी, गजानन म्हणे मी रिद्धी सिद्धिधारी, हनुमान म्हणे मी बाल ब्रह्मचारी, हनुमान म्हणे मी बाल ब्रह्मचारी. नमो गजानन नमो हनुमान, दोघांमध्ये कोण आहे बलवान? नमो गजानन नमो हनुमान, दोघांमध्ये कोण आहे बलवान? तर बघा मंडळी, काय झालेलं आहे, गणपती आणि हनुमान या दोन्ही देवतांमध्ये युद्ध सुरू झालेलं आहे. कुठल्या कारणावरून? तर दोघांमध्ये सर्वश्रेष्ठ कोण या कारणावरून. आणि स्वतःला सर्वश्रेष्ठ ठरवण्यासाठी म्हणून स्वतःच्या आयुष्यातील दाखले ते एकमेकांना देताना म्हणतात, गजानन म्हणे गजानन म्हणे मी रिद्धी सिद्धिधारी, गजानन म्हणे मी रिद्धी सिद्धिधारी, हनुमान म्हणे मी बाल ब्रह्मचारी, हनुमान म्हणे मी बाल ब्रह्मचारी, नमो गजानन नमो हनुमान, दोघांमध्ये कोण आहे बलवान, नमो गजानन नमो हनुमान, दोघांमध्ये कोण आहे बलवान. हो. तर असं हे एक कडवं मी तुम्हाला यातलं गाऊन दाखवलंय आणि मग त्याच्यावरती डिस्क्रिप्शन असतं आणि यातील नियम पण असतात चित्रकथेचे.
धन्यवाद आमच्या दर्शकांसाठी.
या चित्रांचे नियम असतात की त्यांना खालून आणि वरून अशी बॉर्डर असते. खालची बॉर्डर जरा मोठी असते, वरची छोटी असते. जी तोंड असतात माणसांची ती एकाच बाजूने दाखवली जातात. प्रत्येक एलिमेंट असेल त्यातला, दागिना असेल, हार असेल किंवा पर्वत असेल, झाड असेल, तर ते ब्लॅक बॉर्डरने रंगवलेलं असतं. मागची बाजू शक्यतो फ्लॅटच रंगाने दाखवली जाते. दुसरं कुठलंही चित्र घेतलं तरी तुम्हाला त्यात ते दिसून येईल. मागच्या बाजूला शक्यतो करून काही बारीक डिटेल असे केलेले नसतात. तोंड पण तुम्हाला दिसतील, एकाच बाजूने दाखवलेली आहे, अशा पद्धतीने.
येस. तर अभिषेक, तू आता खयचो विषय सादर करतस?
हां. एक मोठा प्रश्न माझ्यासमोर निर्माण झालं होतं की मी ज्यावेळी या चित्रकथेचा अभ्यास करत होतो त्यावेळी मी असं बघितलंय की जे माका पहिल्यांदा भेटले चित्रकथेची माहिती देणारे गणपत मसगे, तर त्यांनी मला सांगितलं की आम्ही चित्रकथेसाठी रामायण आणि महाभारताचीच कथा फक्त सादर करतो. तर त्यावेळी माझं रामायण आणि महाभारताचो अभ्यास काय तसं झालेलं नव्हतं, म्हणजे वाचन काहीच झालेलं नव्हतं. आपण जे काही टीव्हीवर सिरियल बघितलं रामायणाची तेवढंच आपलं अभ्यास, आमका राम तेवढंच माहिती. पण प्रश्न असं पडलो की कला तरी सादर करूची असा परीक्षेसाठी, पण विषय काय निवडायचो. तर तिसरा वर्ष माझा चालू होता आणि पहिल्या वर्षात असताना मी गिरीश कर्नाडजींचा हयवदन नाटकाचा अभ्यास केले होते. अभ्यास केले होते म्हणजे माका त्या नाटक समजला नाही होता, म्हणून मी ते दोन खरडे लिहून काढले होते की या नाटक नेमके हा तरी काय, तो विषय नेमको हा तरी काय. तर त्या नाटक समजून घेत असताना माका पद्मिनी, देवदत्त आणि कपिल या तिघांचो विषय सापडलो. तर या तिघांभोवती फिरणारी ही कथा असा, आपला सेक्शुअल लाईफ कसा असता आणि आपली मेंटॅलिटी कशी असता त्याला आयुष्यात घेऊन, तर आपले शारीरिक संबंध कसे असतात, आपला त्याच्याविषयीचे विचार काय असतात, तर त्या विषयात घेऊन तो विषय मांडलो गेलो होतो नाटकाच्या माध्यमातून आणि ते एका चित्रकथेमध्ये आपण कन्वर्ट करू शकता असं माका विचार इलो आणि म्हणून ह्यो विषय मी निवडलाय आणि ह्यो विषय मी आता लोकांसमोर सादर करतो.
पण ह्यो विषय आता जरा आमच्या दर्शकांका पण जरा सांग की बाबा काय आहे नक्की ह्यो विषय.
बरं.
सांग.
नक्कीच. ह्याच्यासाठी मी दुसरं चित्र घेते. हे बघ, ह्यो जो विषय फिरता ह्यो देवदत्त, पद्मिनी आणि कपिल या तीन माणसांच्या भोवती फिरता. <clears throat> देवदत्त ह्यो ब्राह्मण घराण्यात जन्म केलेलो मुलगो असता आणि पद्मिनी ही त्याका आवडलेली मुलगी असता. आणि देवदत्त स्वतःच्या मित्राक सांगता की माका पद्मिनी आवडता तर माका तिच्याशी लग्न करूचा, तर आमचा सूत जुळवून दे. तर कपिल त्यांची मध्यस्थी करता आणि त्यांचा लग्न लावून देता. देवदत्त ह्यो बुद्धिवान असता, कपिल ह्यो शरीरान बलवान असता. आणि पद्मिनीक होता काय, लग्न झाल्याच्या नंतर फक्त बुद्धिवान नवरा आवडत नसता, तर तिका बलवान सुद्धा पाहिजे असता. मग तिचं मन दोन्हीकडे झुरत असता आणि एक देवदत्त हे समजून येता आणि तो स्वतः मारून घेता एका देवळात जाऊन. तर मग कपिल सुद्धा मारून घेता. आणि मग ही पद्मिनी ज्यावेळी देवीकडे रडत असता त्यावेळी देवी सांगता की तू मी आशीर्वाद देते, ते पुन्हा एकदा जिवंत होतील. पद्मिनी त्यांच्या मस्तक त्यांच्या शरीरावर ठेवता, पण होता काय की त्यांच्या मस्तकांची ती अदलाबदल करता. म्हणजे कपिलचा मस्तक जोडता देवदत्ताच्या शरीरात आणि देवदत्ताचं मस्तक जोडता कपिलच्या शरीरात, आणि ह्याच्यातून एक वेगळी परिस्थिती निर्माण होता. आणि त्या परिस्थितीवर नाट्य कसा काय घडतं आपल्या आयुष्यात, तर त्या नाट्य हे मी या कथेतून सांगतोय. काव्यात्मकता आणि गाणी ह्या एक प्रमुख अंग असा या सादरीकरणाचा. तर त्या काव्यात्मकता आणि गाणी सुद्धा एक अजून एक या सादरीकरणाक उभारी देतात आणि ह्यो कार्यक्रम, ह्यो प्रयोग अजून रंगतदार करतात.
तू आता ह्या कोकणसाद लाईव्हशी बोललं, आमका तुझे सगळे गोष्टी दाखवलं, सांगलं, त्याबद्दल कोकणसाद live कडसून तुका खूप खूप अभिनंदन आणि तुझे खूप खूप आभार.
धन्यवाद. कोकणसाद लाईव्हचे सुद्धा मनपूर्वक आभार की त्यांनी ही लोप पावत चाललेली ही लोककला असा चित्रकथी, तर तिच्याविषयी माहिती घेतल्याने, आमका बोलवल्याने आणि त्याच्या प्रचारासाठी, त्याच्या प्रसारासाठी तुम्ही हे कष्ट घेतलास, त्याबद्दल कोकणसाद लाईव्हचे सुद्धा मनपूर्वक आभार. धन्यवाद.
दिवसेंदिवस हत्ती प्रश्न गंभीर बनत चाललो. आता बांबर्डेत हत्ती घराच्या दारापर्यंत इलेत. बघूया ह्यो व्हिडिओ.
ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱢᱚᱡᱮ ᱯᱟᱱᱛᱮ ᱤᱫᱤᱭᱮᱫᱮᱭᱟ ᱦᱟᱸ᱾
ᱫᱚ ᱦᱚᱯᱚᱱᱮ ᱵᱟᱧᱪᱟᱣ ᱫᱮᱭᱟ᱾ Hei, hei, hei!
ᱛᱮᱦᱮᱧ ᱨᱤᱭᱮᱞ ᱫᱚ ᱧᱮᱞᱚᱜ ᱠᱟᱱᱟ ᱥᱮ ᱱᱩᱭ ᱜᱮ ᱦᱤᱡᱩᱜ ᱠᱟᱱ ᱛᱟᱦᱮᱸᱜᱼᱟ?
ᱱᱩᱭ ᱠᱟᱱ ᱜᱮᱭᱟ᱾
ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱢᱚᱡᱮ ᱯᱟᱱᱛᱮ ᱤᱫᱤᱭᱮᱫᱮᱭᱟ ᱦᱟᱸ᱾
ᱵᱟᱠᱷᱟᱡ ᱫᱚ ᱦᱚᱯᱚᱱᱮ ᱵᱟᱧᱪᱟᱣ ᱫᱮᱭᱟ᱾ ᱮᱭ ᱮᱭ ᱮᱭ!
ᱛᱮᱦᱮᱧ ᱨᱤᱭᱮᱞ ᱫᱚ ᱧᱮᱞᱚᱜ ᱠᱟᱱᱟ ᱥᱮ ᱱᱩᱭ ᱜᱮ ᱦᱤᱡᱩᱜ ᱠᱟᱱ ᱛᱟᱦᱮᱸᱜᱼᱟ?
ᱱᱩᱭ ᱠᱟᱱ ᱜᱮᱭᱟ᱾
आता बिबटे गवे गावात इले ही बातमी काय नवी रवाक नाया आणि बहुतेक या प्राण्यांनी माणसांवांगडा जुळवून घेतलासा दिसता, कारण असोच एका बिबट्याचो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होता. एका गावातसून ह्यो बिबटो आपल्याच ऐटीत चलत होतो. आजूबाजूची माणसा त्याचे व्हिडिओ काढी होती. गोव्यातल्या बोरीत ह्या सगळा बघूक गावला. वन खात्यान तेका पकडला. बघूया.
आनी लेपोड एक रस्त्यार भोंवता ताका कांय डिस्टर्ब कांय फरक पडना, भोंवता. बारीक आसा आनी सवेळच आहा. आनी फोन मॅसेज दी आनी नेट सगळें कितें घेवन यो जपाजप. दर्या पयला पिंजर सिंपल नेट मरे आनी पिंजर घेवन यो. बेगीन बेगीन. आनी लेपोड एक रस्त्यार भोंवता, ताका कांय डिस्टर्ब कांय फरक पडना, भोंवता. बारीक आसा आनी सवेळच आहा. आनी फोन मॅसेज दी आनी नेट सगळें कितें घेवन यो जपाजप. दर्या पयला पिंजर सिंपल नेट मरे आनी पिंजर घेवन यो. बेगीन बेगीन.
अशी महत्वाची बातमी आम्ही तुमका देतलोच. परत भेटाया पुढच्या आयतवाराक मालवणी बुलेटीन घेवन. तवसर बघत रवा कोकणचा नंबर 1 महाचॅनल Kokansad Live.